आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. टी सी एस मार्फत परीक्षा झालीच पाहिजे. टी सी एस मार्फत परीक्षा झालीच पाहिजे.
राज्यभरातील प्रशिक्षणार्थी अभियंत्यांचे आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे आणि याच संदर्भात आंदोलनकर्त्यांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी मनीषा जोशी यांनी.
आज मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं गेले अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेच्या अभियंता पदाच्या नोकरीचं स्वप्न बाळगून प्रामाणिकपणे अभ्यास करणारी ही शेकडो मुलं जवळजवळ दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे किलोमीटरचा प्रवास करून रात्रभर आज मुंबईत पोचलेली आहेत. आपल्यासोबत मराठवाड्याची मुलं आहेत, विदर्भातली आहेत, पश्चिम महाराष्ट्रातली आहेत, कोकणातली आहेत, सिंधुदुर्गवरनं पण मुलं आलेली आहेत, लातूरवरनं पण मुलं आलेली आहेत. आणि ही मुलं सगळी कष्ट करायची मुलं आहेत. सर्व अठरा पगड जातीतली, बहुजन समाजातली मुलं आहेत, मध्यमवर्गीयांची, शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची मुलं आहेत, ज्यांचे आईवडील कर्ज काढतात, मेहनत करतात आणि त्यांना इंजिनियर बनवतात. तर ह्या मुलांना आत्ता जी होणारी परीक्षा आहे ती मुंबई महानगरपालिकेने शासनाने मान्यता केली दिलेली T C S I N digital ही मोठी कंपनी आहे आणि ह्या कंपनीची संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी महत्त्वाची अशी सुसज्ज अशी केंद्र आहेत. आपण बघतोय की गेल्या आठ ते दहा वर्षांमध्ये महाराष्ट्र सरकारने ज्या ज्या परीक्षा घेतल्या, मग ती महापरीक्षा पोर्टलच्या माध्यमातून परीक्षा घेतली, त्यानंतर वन विभाग असेल, पोलीस विभाग असेल, तलाठी असेल, मृद आणि जलसंधारण विभागाची परीक्षा असेल, तर ज्या ज्या परीक्षा खाजगी परीक्षा केंद्रांवरती झालेल्या आहेत तिथे घोटाळे झालेले आहेत. केंद्राच्या केंद्र मॅनेज झालेले आहेत, केंद्रातले कर्मचारी, सुपरवायझर हे मॅनेज झालेले आहेत. त्यामुळे प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती अन्याय झालेला आहे. आणि म्हणूनच आत्ता जी मुंबई महानगरपालिका, जिला देशातली सगळ्यात मोठी महानगरपालिका म्हणतो आपण, तर या महानगरपालिकेने सहाशे नव्वद पदांसाठी जी जाहिरात काढली त्याचं कंत्राट हे I B P S या कंपनीला दिलं आणि I B P S कंपनीचं टी सी एस बरोबर टायअप असल्यामुळे या सगळ्या विद्यार्थ्यांची अत्यंत न्याय्य मागणी आहे की ही परीक्षा खाजगी केंद्रांवरती घेऊ नका. तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की ज्या परीक्षा केंद्रांमध्ये याच्या अगोदर पेपर फुटले, घोळ झालेला, भ्रष्टाचार झालेला, अशाच कें-, केंद्रांवरती आत्ता मुलांना परीक्षा आलेली आहे आणि त्यामुळे ही मुलं मानसिकदृष्ट्या प्रचंड दबावाखाली आहेत. त्यांना वाईट वाटतंय की अरे काय चाललंय का ह्या राज्यामध्ये, ह्या देशामध्ये. त्यामुळे आज सर्वजण आम्ही इथे अ-, अ-, आझाद मैदानात जमलेलो आहोत. यांची मागणी ही अत्यंत न्याय्य मागणी आहे, संविधानिक मागणी आहे. आणि मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत माननीय भूषण गगराणी साहेब, त्यांनी ह्या मुलांच्या मागणीचा संवेदनशीलपणे विचार करावा आणि न्याय द्यावा म्हणून आम्ही इथे आज आंदोलन करतोय. या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, मुंबईचे पालकमंत्री, नगरविकास मंत्री, उपनगराचे पालकमंत्री या सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना निवेदन देऊन निवेदनं दिलेले आहे, सगळं झालेलं आहे. तर आमची कृपया करून तुम्हाला विनंती आहे की ह्या मुलांना न्याय द्या.
पाच वर्षानंतर आपली बृहन्मुंबई महानगरपालिकेची भरती आलेली आहे आणि ही भरतीसाठी जी एक्झाम आहे त्यासाठी आम्हाला खाजगी सेंटर देण्यात आलेले आहे. खाजगी मीन्स प्रायव्हेट सेंटर दिया गया है. तर आता ह्या खाजगी सेंटरवर गेल्या सहा महिन्यापूर्वी पण तीन ते चार घोटाळे झालेले आहेत आणि त्यामुळे आम्हाला हे खाजगी सेंटर नको आहेत. आमची एकच मागणी आहे की जर एक्झाम गव्हर्नमेंटची आहे तर सेंटर पण गव्हर्नमेंटने ऑथराईज केलेलेच असावेत, जिथे आम्ही परीक्षा देऊ शकू अँड परीक्षामध्ये ट्रान्सपरन्सी येऊ येऊ शकेल, एवढीच आमची इच्छा. ह्याच्या आधी पाच ते सहा शासनाने ज्या एक्झाम घेतल्या त्याच्यामध्ये तलाठी असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, मृदू जलसंधारण विभाग असेल, ह्याचे एक्झाम झालेले आहेत आणि इथे घोटाळेसुद्धा झालेले आहेत. महाराष्ट्र शासनाला इथे परीक्षा रद्दसुद्धा करावी लागली होती जेव्हा ही एक्झाम झाली होती या सेंटरवर. म्हणून जिथे जर परीक्षा रद्द झालेल्या सेंटरवरतीच तुम्ही पुन्हा आमच्या परीक्षा घेणार असाल तर आम्हाला ते मान्य नाही आहे.
पूर्वीसुद्धा आम्ही प्रयत्न केलेत आणि नंतर पण आम्ही दोन महिन्यांपासून प्रयत्न करतोय ट्विटरवर वगैरे, पण बी एम सीच्या आयुक्तांचा आम्हाला काहीही रिस्पॉन्स नाही आहे. दोन मार्च ते दहा मार्चमध्ये आमची परीक्षा होणार आहे, आठ दिवस राहिले नाही आहेत, तरी अजूनही काही रिस्पॉन्स भेटला नाही आहे. डिजिटल आयन सेंटरवर आमची परीक्षा व्हावी एवढीच आमची मागणी आहे.
या आंदोलनाची दखल पालिका प्रशासन कशा प्रकारचं घेतं हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.